की आपल्या समाजामध्ये उद्रेक होतो एखाद्या घटनेनंतर, म्हणजे निर्भया प्रकरण, त्यानंतर कोलकाता रेप प्रकरण आणि कोलकाता प्रकरण झाल्यानंतर Maharashtra मध्ये बदलापूर प्रकरण झालं आणि त्यामुळे त्याचे तीव्र पडसाद Maharashtra त उमटले. खूप मोठं आंदोलन हे बदलापुरात झालं आणि त्याचाही परिणाम Maharashtra मध्ये खूप मोठा झाला. अशी मोठी प्रकरण असली की माध्यमांमध्ये त्याची चर्चा होते, माध्यमांमध्ये सुद्धा आवाज उठवला जातो, सोशल मीडियावर आवाज उठवला जातो आणि नाही म्हटलं तरी न्याय व्यवस्था त्याकडे अत्यंत तपशिलात जाऊन पाहण्याचा प्रयत्न करते. न्यायव्यवस्थेवर सुद्धा त्या घटनेचा परिणाम होतो. आता असं सगळं होत असताना काही घटना अशा असतात की ज्याची वाच्यताही होत नाही. माध्यमांमध्ये एखाद बातमी येते, प्रसिद्ध होते आणि मग त्यानंतर पोलीस आपल्या पद्धतीनं कारवाई करतात. म्हणजे त्याचा तो एक दबाव त्या घटनेचा जो समाजामध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये, माध्यमांमध्ये जो तयार होतो तसा काही प्रत्येक घटनेच्या बाबतीत तयार होईलच असं नाही. पण दुसरीकडे कायद्यामध्ये मात्र ती तरतूद करून ठेवलेली आहे. कायदा सर्वांसाठी समान आहे. घटना जर वेगळी अशा प्रकारची घडली त्यासाठी सुद्धा तोच कायदा आहे आणि चर्चेत आलेल्या घटनेसाठी सुद्धा तोच कायदा आहे. मग तुम्ही म्हणताय तसं की प्रोसिजर आहे की नॅचरल लॉ प्रोसिजर असते, मग त्याचं नेमकं काय?
नाही, तेच म्हणते की ती घटना चर्चेत असेल किंवा नसेल, त्याच्याबद्दल समाजात उद्रेक असेल किंवा नसेल, न्याय हा मिळालाच पाहिजे. मग ते चर्चेत नसला तरी पण ज्यांच्याबरोबर चुकीचं काहीतरी घडलेलं आहे तर त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून एक लॉंग लास्टिंग सिस्टम, एक ती व्यवस्थित असली पाहिजे, ती कन्सिस्टंट असली पाहिजे, ती कमिटेड असली पाहिजे, अशी यंत्रणा आपल्याला पाहिजे. त्यामुळे कुठला तरी एक केस आपण चर्चेला आणली की आम्हाला हा कायदा पाहिजे, आत्ताच्या आत्ता त्या आरोपीला इथे आणा, आत्ताच्या आत्ता आम्हाला आमच्या समोर फाशी द्या, असं होऊ शकत नाही. आणि जेव्हा पॉलिटिकल पार्टीमधली लोक असं बोलतात की ही आमची डिमांड आहे, हे असं आम्ही करणार आहे, फास्ट ट्रॅक कोर्टात आम्ही नेणार आहे, हे तात्पुरते उगीचच त्या लोकांना शांत करण्यासाठी खोटी आश्वासनं दिली जातात असं माझं प्रामाणिक मत आहे. मला असं वाटतं की ती प्रक्रिया स्ट्रॉंग करणं हे त्या सरकारच्या हातात असतं. त्यांचं पॉलिटिकल will हा प्रश्न आहे आणि ते पॉलिटिकल will दिसत नाही. थोडे दिवसात पब्लिक मेमरी ही शॉर्ट आहे, थोडे दिवसांनी हे विसरतील, नवीन एक प्रकरण येईल आणि पुन्हा आपण ज्या प्रक्रियेतून ह्या केसेस जातील त्या प्रक्रियेतून जातील आणि जो वेळ लागणार आहे तो वेळ लागेल. आपण दिल्लीच्या प्रकरणात बघितलं, सगळेजण रस्त्यावरती आले होते, भयानक होतात. त्याच्यानंतर परत कलकत्तामध्ये झालंय, फ्रस्ट्रेटिंग आहे. पण तरी दिल्लीचं प्रकरण काही लगेच संपलं नाही, अनेक वर्ष लागली न्याय मिळण्यासाठी, ती केस संपण्यासाठी. त्यामुळे हे लोकांना दिशाभूल करणं हे करण्यापेक्षा मला असं वाटतं की सिस्टम स्ट्रॉंग कशा करू शकतात, त्याच्यासाठी बजेटरी प्रोव्हिजन्स कसे आणू शकतात, त्याच्यासाठी काय नेमकं किती लोक म्हणजे ज्या गॅप्स आहेत की इतके जजेसना अपॉइंट केलं पाहिजे, इतक्या पोलीस अधिकाऱ्यांना अपॉइंट केलं पाहिजे, ते कसं करू शकतात, ह्याच्याबद्दल त्यांनी पावलं उचलणं जास्ती महत्वाचं आहे, कारण का त्याच्याने न्याय मिळेल.
अगदी. आता आपण दुसऱ्या एका अँगलवरती सुद्धा विचार करायला पाहिजे की कठोर कायदे केले तरी समाजातली ही काही विकृत मानसिक स्थिती आहे, मानसिक काही लोकांची अवस्था आहे किंवा अशा मानसिकतेचे काही लोक आहेत, त्यांच्यावर खरंच या कठोर कायद्याचा परिणाम होतो का? आता कोलकाता रेप प्रकरण सर्व देशवासियांना माहिती आहे, सोशल मीडियाचा वापर आपण करत असतो. त्यानंतर बदलापूर प्रकरण घडलं, बदलापूर प्रकरण घडलं आणि त्यानंतर Maharashtra तली आणखी काही प्रकरणं ही उघडकीस आली किंवा ताज्या काही घटना झालेल्या आहेत.